शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण अशा एका महिला फार्मर प्रोड्युसर कंपनीला भेटणार आहोत की ज्यांनी की त्यांची सुरुवात ही शून्यातून झालेली आहे. शून्यातून म्हणण्याचा अर्थ असा आहे की हे जे डायरेक्टर बॉडी आपल्यासमोर दिसत आहे हे एका गावचे नाही आहेत. हे अगोदर बचत गटाचं काम करत होते. बचत गटातून नफा तोट्याचा ताळमेळ लावून त्यांच्या लक्षात असं आलं की बाबा ह्या नुसतं बचत करणं, ती काढणं, व्याज वाटून घेणं याच्यावर नाही, तर ह्याच्यातून काहीतरी प्रॉडक्टिव्ह निघालं पाहिजे. आणि त्याच्या उद्देशानं त्यांनी हे स्वयंसिद्ध शेतकरी प्रोड्युसर कंपनी स्थापन केलेली आहे. नावातच ह्या गोष्टीत येत आहे की स्वयंसिद्ध. स्वयंसिद्ध म्हणजे काय? स्वतः उभा राहून स्वतः सिद्ध करणं. तर त्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. आज आपण त्यांचा परिचय घेणार आहोत. परिचय द्या तुमचा.
नमस्कार, माझं नाव जयमाला नेताजी भातलंडे, राहणार दिवाणे शेलगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी स्वयंसिद्ध कंपनीमध्ये डायरेक्टर आहे.
नमस्कार, माझं नाव रंजना नवनाथ कदम, राहणार दहिफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी पण स्वयंसिद्ध शेतकरी प्रोड्युसर कंपनीची डायरेक्टर आहे.
नमस्कार, माझं नाव दीपाली विश्वनाथ जाधव, राहणार उमरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी स्वयंसिद्ध कंपनीची डायरेक्टर आहे.
नमस्कार, माझं नाव दीपा पांडुरंग शिंदे, राहणार चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी स्वयंसिद्ध प्रोड्युसर कंपनीची डायरेक्टर आहे.
आता ओळख तर झालेली आहे. माझा पहिला प्रश्न तुम्हाला चौघींना पण असा आहे की तुम्ही ह्याच व्यवसायाकडे का वळाला?
तर आपला जे भाग आहे हा कळंब तालुका. कळंब तालुक्यामध्ये कांद्याचं प्रोडक्शन जास्त आहे, मिरचीचं पण प्रोडक्शन आहे. आणि आमचे जे 10 डायरेक्टर आहेत त्यांच्या घरच्या शेतामध्ये लसण, अद्रक, म्हणजे आमच्या सगळ्यांकडे ह्या कच्च्या मालाची उपलब्धता होती.
अच्छा, ओके.
मग मिरची जर आम्ही बाजारात विकायला गेलो तर आम्हाला भाव कमी मिळायचा.
अच्छा.
कांदा विकायला गेलो तर कधी भाव कमी असतो तर कधी जास्त असतो, तर तो आम्हाला परवडत नव्हता.
बरोबर.
म्हणून आम्ही 10 जणींनी एक विचार केला की आपल्याकडचा जो कच्चा माल आहे तो आपण मार्केटमध्ये विकण्यापेक्षा आपण त्याच्यावर प्रक्रिया उद्योग उभा करू.
अच्छा, ओके. म्हणजे तुम्ही आता समजा पहिल्यांदा तर आपण ज्यावेळेस बोलत होतो त्यावेळेस तुम्ही सांगितलं की आम्ही बचत गटाचं काम करत होतो, मग त्याच्यातून येणाऱ्या नफ्यामध्ये काही तुमचं म्हणजे समाधान होत नव्हतं असं म्हणायचं थोडक्यात. त्याच्यातून काहीतरी प्रॉडक्टिव्ह येईल ह्या उद्देशानं तुम्ही हे केलं. पण हे करत असताना तुम्हाला बाकीचे पण जोडधंदे होते, जसे की दुग्ध व्यवसाय असेल, त्याच्यानंतर ग्रेडिंग युनिट असेल, ज्वारी असेल, गहू असेल, ते ग्रेडिंग युनिट असेल, अशा जे की तुम्ही घरी बसूनही करू शकत होता, ती न करता ह्याच्याकडेच का वळाला?
हो. आता दुग्ध व्यवसाय जर करायचा म्हणलं तर डेली शेतात जाणं, चाऱ्याचं नियोजन, गायींची काळजी.
तुम्ही असं बी रोज शेतात जातायच ना?
हा, जातोय, पण ते टाइम टू टाइम करावं लागतं.
बरोबर आहे.
आता हे आमचं जे आहे ते समजा कांदा लावला, मिरची लावली तर खुरपणी पुरतं, पाणी देण्यापुरतं, आणि ते बघत बघत आम्हाला इकडं मार्केटमध्ये थोडीशी संधी मिळते ना, वाव मिळतो.
तुम्हाला काय वाटतंय?
दुग्ध व्यवसाय जो आहे तो म्हणजे टिकाऊ नाही. त्याच्यामध्ये 2-3 दिवसासाठीच त्याचं हे होऊ शकतं. तसं ही 6 महिने वर्षभर टिकाऊ गोष्ट आहे. म्हणजे तोटा व्हायचं म्हणलं तर ह्याच्यात जास्त होत नाही,
अच्छा. हा, म्हणजे तुमचा माल जरी साठवून राहिला तरी तो नुकसान होणार नाही तुम्हाला त्याचा,
होणार नाही.
नुकसान होत.
ह्या उद्देशाचा. बरोबर आहे.
हे ज्यावेळेस करत होता त्यावेळेस तुम्हाला काय ट्रेनिंगची ती गरज पडली होती का?
हो, आम्ही हे पूर्ण ट्रेनिंग घेऊनच चालू केलं. म्हणजे कुठल्या मसाल्यामध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून ट्रेनिंग घेतलं का, का एकानं घेतलं नंतर पुन्हा सगळ्यांना दिलं?
हो, सुरुवातीला मी घेतलं आणि मग ज्यावेळेस मी त्या ट्रेनिंगमध्ये पूर्ण डेमो वगैरे केले, टेस्ट चांगली वाटली, त्यावेळेस मी ह्या 9 जणींना ट्रेनिंग दिलं परत.
हां, पण आता एक मला एक असं म्हणायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही बचत गटाचं काम करत होता त्यावेळेस तुमच्या बचत गटाचा काहीतरी टर्नओव्हर होत असेल प्रत्येक वर्षाला, किती होत होता?
10 जणीचं म्हणलं तर 1,20,000 पर्यंत टर्नओव्हर.
म्हणजे 1-1.25 लाखाच्या दरम्यान तुमचा होत होता. तुमचा?
आमचं नाही 90.
अच्छा, ओके. म्हणजे तुमची जशी बचत होती त्या प्रमाणात होते. तुमचा?
आमचा बचत गट खूप जुना आहे, 10 वर्षाचा आहे, त्याच्यामुळं 2-2.5 लाखाचा.
असू दे ना, 2.5 लाखापर्यंत.
हो,
तुमचा?
1 लाखापर्यंत.
अच्छा, म्हणजे लाख ते 1.5 लाखाच्या सरासरी जर काढले तर लाख 1.5 लाखाच्या दरम्यान प्रतिवर्षी तुमचा टर्नओव्हर होता. म्हणजे तुम्ही तुमच्या गरजा भागवून बचत जी करत होतात त्याचा तेवढा टर्नओव्हर होत होता. मग आता तुम्हाला अपेक्षित असं आहे की मला दुसरं असं आहे की समजा तुम्ही 10 जण मिळून म्हणताय, तर 10 जणांच्या 1.5 लाखांप्रमाणे जरी म्हणलं तरी आपला 15 लाखाचा बिझनेस होत होता टर्नओव्हर. आता तुम्हाला किती अपेक्षित आहे की एका वर्षामध्ये ह्या धंद्यामध्ये मसाल्याच्या किती बिझनेस होईल
आम्ही 50 लाखाच्या पुढे जायचं ध्येय ठेवले पहिल्या वर्षी. आता पहिल्या वर्षी, नंतर तर आम्ही कोटवरच.
पहिल्या वर्षी? ओके. नाही, आता तुमचं ते आता ह्या काल जे एक कळंबमध्ये जे किसान मित्र कृषी प्रदर्शन झालं त्याच्यामध्ये मी बघितलं जवळपास एक 50,000च्या दरम्यान तुमचा बिझनेस 4 दिवसामध्ये झाला.
हो,
मग त्याच्यावरूनच तुमच्या जी काही पहिल्यांदा घेतलेल्या गिरायकांना तुमची क्वालिटी बघून डबल आलेला आहे, त्याच्यानंतर लक्ष देत आहे की बाबा क्वालिटी मेंटेन आहे. तर हे करत असताना तुम्हाला आता महिला म्हणल्यानंतर घराची जबाबदारी आली. मी तर असं म्हणतो की नवरा बायको ही दोन रथाची चाकं म्हणतात, पण ती रथाची चाकं नसून सायकलीची चाकं आहे. ती पुढचं चाकी नवरा असतो आणि मागचं चाकी महिला असते. तर पूर्ण वजन जबाबदारी ही ती महिलेवर असते. मग ही सगळी जबाबदारी म्हणजे जबाबदारी घेऊन तुम्ही याच्यामध्ये काम करणार आहे, तुम्हाला किती वेळ मिळेल आणि कशा पद्धतीनं हे करणार तुम्ही
आम्हाला आमचं घरातलं सगळं म्हणजे जिम्मेदारी पार पडून आम्हाला 4 ते 5 तास आम्ही वेळ ह्याच्यासाठी काढतो.
दररोज दररोज.
याच्यासाठी देऊ शकताय? आता ज्यावेळेस समजा तुम्ही पॅकिंग करताय, आता कांदा लसूण आलं, त्याला भाजायचं आलं, तळायचं आलं, कुटायचं आलं, निवडायचं आलं, तर ही जबाबदारी कशी तुम्ही डिस्ट्रीब्यूट करून घेतली?
आता हा जो कांदा असेल, मिरची असेल, हे आता आमचं सगळ्या 10 जणीकडे आहे, तर त्यांच्याकडचा जो माल कलेक्ट करायचा आहे तो मी कलेक्ट करणार.
हम्म हम्म हम्म
कच्चा माल जो काय असेल तो एकत्रित जमा करायची जिम्मेदारी माझ्याकडे आहे.
अच्छा, ओके. तुमच्याकडं
मग कलेक्टर माल माल जे झाला समोर आला सगळा, ते डेटा काढणं, काम प्रतवारी करणं ते माझ्याकडे आहे.
म्हणजे प्रतवारी करणं सगळ्या तुमच्याकडं आलं.
दुसऱ्या एक ताई आहेत.
तिला बोलू दे.
त्यांच्याकडून प्रतवारी करून माल स्वच्छ होऊन आला की मी माझ्याकडे मशीन आहे, मशीन मध्ये बारीक करून पॅक करून
म्हणजे ग्राइंड करणं आणि त्याच्यामध्ये मिक्सिंग करणं हे तुमच्याकडे काम आहे.
मिक्सिंग करून
माझ्याकडे पॅकेजिंगचं काम आहे आणि त्याच्यावरती म्हणजे त्याचं वजन वगैरे करून त्याचं लेबल वगैरे लावायचं.
तुमच्याकडं लेबलिंग आणि पॅकिंग. अच्छा, बरं. आता ही ज्यावेळेस आपण बघतो तर ह्याच्यात तुम्ही बऱ्याच गोष्टी टाकलेल्या आहेत त्याच्यात, तर ही अनालिसिस कुठं केलं का की किंवा हे किती दिवस टिकणार आहे किंवा काय कशा पद्धतीने तुम्हाला दुसरी मदत होईल का?
आता हा जो आमच्याकडचा मसाला आहे तो म्हणजे मटन मसाला असेल किंवा सांबर मसाला असेल, हा आमचा एक वर्षापर्यंत आपण स्टोअर करू शकतो.
अच्छा,
फक्त कांदा लसण मसाला जो आहे तो 6 महिन्यापर्यंत टिकतो, त्याला जास्त दिवस स्टोअर करू शकत नाही.
म्हणजे त्याला तुम्ही एक्सपायरी पण टाकलेली आहे त्याच्यावर, मी ती बघितलं म्हणून तुम्हाला हे विचारलं.
हो हो.
तर शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो म्हणण्यापेक्षा भगिनींनोच म्हणावं लागेल, कारण कुठलीही एक महिला किंवा एक जेंट्स कुठल्याच उद्योगधंदा करू शकत नाही. पण ते जर उद्योगाची आवड असणारे जर एका ठिकाणी आले तर त्याच्यातून अशी कंपनी उभा राहून कितीतरी लोकांना रोजगार देऊ शकते आणि आपलं कुटुंब तर आर्थिक आणि सामाजिक स्तर उंचावणार तर आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याबरोबर जे काय काम करणार आहेत त्यांचं सुद्धा आर्थिक आणि सामाजिक स्तर उंचावण्यास मदत होऊ शकते. अशा पद्धतीने एकत्र येऊन जर शेतीवर आधारित उद्योगधंदे जर उभा राहिले तर मला असं वाटत नाही की कुठला कोणी बेरोजगार राहील किंवा कोणाला आत्महत्या करायची वेळ येणार नाही. धन्यवाद.